तर वेळ न घालवता या मार्केटमधील ही आहे पहिली जागा किंवा पहिली शॉप, Tarang Fashion. इथे तुम्हाला उत्तम कलेक्शन मिळून जाईल आणि स्पेशली इथले एम्प्लॉईज जे आहेत ते तुम्हाला खूप छान एंटरटेन करतात, व्यवस्थित सगळे फॅब्रिक दाखवतात. तर बघूया यांचं कलेक्शन कसं आहे ते. Tarang Fashion मध्ये तुम्हाला अगदी सर्व प्रकारचे फॅब्रिक मिळून जातील, म्हणजे सिल्कपासनं, चंदेरीपासनं, नेटपासनं, बनारसीपासनं, एव्हरीथिंग. म्हणजे कुठलीच अशी गोष्ट नव्हती जी यांच्याकडे नव्हती, अगदी कॉटन फॅब्रिकपासनं एव्हरीथिंग. सो यांचं कलेक्शन आपण थोडं डिटेलमध्ये बघूया.
एक ही डिज़ाइन है, ये थ्री फिफ्टी का है। इसमें भी कलर वगैरह मिल जाएंगे। एक ही आइटम देखिए,
तुम्हाला इथे सूट बनवायचे असतील, गाऊन बनवायचे असतील, वन पीस बनवायचे असतील, लेहंगे बनवायचे असतील, साड्या बनवायच्या असतील, अगदी नऊवारी बनवायचे असतील, काहीही बनवा, अगदी सर्व प्रकारचे फॅब्रिक्स यांच्याकडे अवेलेबल आहेत.
ये टू फिफ्टी का है।
आधी हे जे मार्केट होतं ते कट पीस मार्केट म्हणून ओळखलं जायचं, पण आता तसं काही नाही आहे. इथे प्रॉपर चांगल्या क्वालिटीचे फॅब्रिक खूप कमी किमतीत मिळतात.
मार्केट रेट से रेट पे यहाँ
अगदी उत्तम दर्जाचे फॅब्रिक म्हणण्यात म्हणायलाही काही हरकत नाही.
सब इम्पोर्टेड आइटम है। देखिए टोटल हैंड वर्क है इसमें,
और ये क्या रेंज के है?
इसमें कलर है सब लाइट शेड डार्क शेड सारे। ये ग्यारह सौ पचास पर मीटर है।
ओके.
डिजाइनिंग मिल जाएगी अलग अलग। एक ये आइटम है, ये थ्री डी वर्क, ये भी एकदम नया है अभी। ये भी सीक्वेंस वगैरह में। इम्पोर्टेड सीक्वेंस,
कलर ॲक्युरेट आ जाते.
ये हैंड वर्क में डिजाइन ही अलग अलग।